पार्वतीच्या बाळा, पार्वतीच्या बाळा, तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, ताशाचा आवाज तारारारा झाला न गणपती माझा नाचत आला. ताशांचा आवाज तारारारा झाला न गणपती माझा नाचत आला. आनंद शिंदे यांच्या आवाजातील या गाण्यातील ओळीप्रमाणे Ganpati Bappa नाचत येतात. आपण पाहतोय ना, गणेश उत्सवामध्ये गणपती केवळ नाचतच नव्हे तर लाखो लोकांच्या हाताला काम घेऊन येतात. या कालावधीत गणेशाची स्थापना झाल्यापासून ते गणेश विसर्जन होईपर्यंत या दहा ते अकरा दिवसांमध्ये विविध प्रकारचे कलाकार, तंत्रज्ञ आणि कष्टकऱ्या लोकांना रोजगार उपलब्ध होतो. म्हणूनच म्हणावं असं वाटतं की Ganpati Bappa हे आपल्याकडे हर्ष, उल्हास, आनंद, उत्साह घेऊन येतात आणि मोठा सांस्कृतिक उत्सव सुरू होतो. याच दरम्यान विविध प्रकारच्या कलाकारांच्या हाताला कामं मिळतात, त्यामुळे लाखो कुटुंबाच्या घरात लक्ष्मी येते. गणपती उत्सव सुरू झाल्यानंतर लगेच याच दरम्यान प्रत्यक्ष गौरी आणि लक्ष्मीचं आगमन होतच, पण आर्थिकदृष्ट्या लक्ष्मीचे दर्शन देखील होते. नमस्कार, तुम्ही पाहताय Bhannat Maharashtra. Ganpati Bappa हा लहानांपासून ते थोरांपर्यंत आवडीचा, भक्तीचा आणि उत्साहाचा विषय. गणेश उत्सवामध्ये सर्व जातीपातीचे विविध धर्माचे लोक एकत्र येऊन आपल्या संस्कृतीचं दर्शन घडवतात. यामध्ये आपल्या घरात गणपती बसवण्यासाठी पुढाकार घेणाऱ्या व्यक्तींपासून ते सार्वजनिक गणपती मंडळाचे पदाधिकारी यांचे मोलाचे योगदान आपल्याला विसरता येणार नाही. घरात एखाद्या चिमुकल्याने हट्ट धरला की गणपती घरी आणायचा म्हणजे आणावाच लागतो. एकदा Ganpati Bappa घरी येऊन बसले की घरात आनंदी आनंद, आस्वाद घ्यायला दररोज गोडधोड आणि गणपतीचे विविध विधी करण्यासाठी लागणाऱ्या चीज वस्तू आणायच्या म्हणजे त्या त्या कारागीर आणि विक्रेत्यांना व्यवसाय मिळतो म्हणजे मिळतोच. कारण काय तर गणपतीचे आगमन आणि घरातील चिमुकल्याचा हट्ट की माझ्या गणपती बाप्पाला हे पाहिजे ते पाहिजे. या व्यतिरिक्त घराच्या बाहेर आपण आलो तर सार्वजनिक गणेश मंडळे अहोरात्र झटून वर्गणी गोळा करून आपल्या गणपती बाप्पासाठी मोठा उत्सव साजरा करतात. आकर्षक देखाव्यांपासून ते मनोरंजन, ज्ञानरंजनपर कार्यक्रमांची रेलचेल भाविक भक्तांसाठी मोफत करतात. हे सगळं करीत असताना या विविध मंडळांच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमुळे लोकांच्या हाताला रोजगार मिळतो. कोण म्हणतो हो आपल्या पोरांना व्यवहार जमत नाही? काही पण म्हणता काय, पोरांना कामधंदा जमत नाही, मॅनेजमेंट जमत नाही, असं काय बोलता काकू? अहो, आपल्या गणपती मंडळाचा प्रत्येक कार्यकर्ता स्वतः रात्रंदिवस वर्गणी गोळा करतो आणि त्या दहा दिवसात इतरांच्या हातालाही कामं देतो. व्यवहार आणि मॅनेजमेंटचं म्हणाल तर कुणाची किती आणि कधी वर्गणी आली, कुठल्या कामाला किती पैसे गेले याचा चोख हिशोब अहवालात छापून पारदर्शकपणा दाखवतो. खरंय की नाही? गणपती बाप्पाचं आगमन म्हणजे नुसतं येणं नसतं तर लोकांना रोजगार देणं बी असतंय आणि त्याचं सगळं मॅनेजमेंट आपल्या मंडळांच्या पोरांकडे असतंय. आता आपण जाणून घेऊयात की कोणकोणत्या कलाकार आणि लोकांना Ganpati Bappa रोजगार घेऊन येतात.
Ganeshotsav सुरू होण्याच्या दोन महिने अगोदरपासूनच गणपतीची मूर्ती तयार करणाऱ्या मूर्तिकारांची लगबग सुरू होते. जसजसा Ganeshotsav जवळ येतो तसतसा मूर्तिकारांच्या कार्याचा वेग वाढत जातो. अगदी शेवटच्या पंधरवड्यात तर युद्ध पातळीवर काम सुरू होतं. मूर्ती तयार करणे, विविध ट्रेंडनुसार कालानुरूप श्री गणेशाचे आकर्षक रूप दिसण्यासाठी त्या त्या पद्धतीचे साचे तयार करणारे कारागीर, प्लास्टर ऑफ पॅरिस किंवा शाडूची माती मूर्ती योग्य बनवणारे कारागीर किंवा कारखाने, प्रत्यक्ष हाताने किंवा साचा वापरून मूर्ती तयार करणारे कारागीर, मूर्तीला साजेशी आणि आकर्षक रंगरंगोटी करणारे कारागीर, मूर्तीला फायनल टचअप देऊन झाल्यानंतर त्यासाठी बाजारपेठेपर्यंत पोहोचवणारे वाहन चालक आणि मालक या सर्वांना Ganeshotsav सीझनमध्ये रोजगार मिळतो. हे झाले मूर्ती तयार करून बाजारपेठेपर्यंत आणणारे कारागीर व लोक. यापुढे सुरू होतो व्यवसाय तो गणपती मूर्ती विक्रेते आणि उत्सवामध्ये लागणारे साहित्य तयार करणारे आणि त्यांची विक्री करणारे व्यावसायिकांचा. हार, फुले, नारळ, दुर्वा, हराळी, मोदक, लाडू, पेढे यासह भगवे पंचे, फेटे, टोप्या, रुमाल विक्रेते यांचा त्यामध्ये समावेश होतो. श्री गणरायाची पूजा आरती करणाऱ्या पुजाऱ्यांनाही उत्तम रोजगार या कालावधीत मिळतो. याशिवाय ढोल ताशा पथक, लेझिम हलगेवाले, बँड पथक, पारंपरिक वाद्य वाजवणारे यांच्यासह आधुनिक डीजे सिस्टमवाले यांनाही चांगला रोजगार प्राप्त होतो. लाईट साऊंड सिस्टमवाले, मंडपवाले, आकर्षक विद्युत रोषणाई करणारे, हलत्या मूर्त्यांचा देखावा तयार करणारे आणि विविध विषयांवर पंधरा ते वीस मिनिटांचे सामाजिक जनजागृतीपर नाटक बसवून जिवंत देखावे सादर करणारे कलाकार यांच्यासाठी Ganeshotsav म्हणजे सुगीचे दिवस असतात. लावणी शो, विविध विषयांवरील नाटकांचे प्रयोग, ऑर्केस्ट्रा, होम मिनिस्टर अर्थात महिलांसाठी मानाची पैठणीचे खेळ घेणारे कलाकार आणि नवीन गाणे घेऊन येणारे गायक, गीतकार, संगीतकार, रेकॉर्डिंग स्टुडिओ चालवणारे कलाकार व तंत्रज्ञ यांच्याकडे भरपूर कामांचा ओघ असतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. अखिल विश्वाला मांगल्याचं प्रतीक असलेल्या श्री गणरायाला वंदन करून महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या पुण्यभूमीत आलेल्या सर्व गणेश भक्तांचं मनपूर्वक स्वागत. गणपती मंडळाच्या स्टेजवर सुरू होणाऱ्या जिवंत देखाव्याच्या आधी निवेदकाचे भारदस्त शब्द कानावर पडतात. वाटसरू आणि रस्त्याच्या कडेला स्ट्रीट फूडचा आनंद घेणाऱ्या प्रत्येकाचं लक्ष स्टेजवर सादर होणाऱ्या देखाव्याकडे असतं. मग कुणी आईस्क्रीम खात खात देखावा पाहण्यासाठी स्टेजच्या समोर येतं, तर कुणी वडापाव, भजी, पावभाजी, उत्तापा, डोसा खात त्या दुकानासमोरूनच या देखाव्याचा आनंद घेत असतो. Ganeshotsav पाहण्यासाठी पुण्या, मुंबईत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक येतात, तर मुंबईतून कोकणवासीय कोकणाकडे आपापल्या गावाकडे जातात.
त्यामुळे सरकारी परिवहन व्यवस्थेसह खाजगी ट्रॅव्हल्सवाल्यांचा मोठा धंदा या काळात होतो. त्यामुळे गणपती आणि देखावे पाहण्यासाठी पुण्यासारख्या शहरात लोकांची गर्दी रस्त्यावर तुडुंब असते. साहजिकच Ganeshotsav काळात स्ट्रीट फूडवाल्यांचा व्यवसाय दुप्पट होतो. दरवर्षी Ganeshotsav आच्या कालखंडामध्ये या सर्व कलाकार, तंत्रज्ञानी, व्यावसायिक कारागिरांना उत्तम असा रोजगार मिळतो. लाखो लोकांच्या हातांना कामं मिळतात. नेमका आकडा सांगता येणार नाही, पण करोडो रुपयांची मूर्तीच्या विक्रीतून होणाऱ्या व्यवसायाची उलाढाल होत असते. गणपती आणि गणेश उत्सवावर अवलंबून असलेल्या कारागीर, कलाकार, किरकोळ वस्तू विक्रेते यांच्यातून होणारी कोट्यावधी रुपयांची उलाढाल गणपती बाप्पाच्या आगमनाने होत असते. गणपती बाप्पाचे भाविक भक्त संपूर्ण भारतात आहेत, पण Ganeshotsav भन्नाट साजरा होतो तो केवळ आपल्या महाराष्ट्रातच. Ganpati Bappa मोरया. आणखी कोणाकोणासाठी काम आणि दाम Ganpati Bappa घेऊन येतात त्याबद्दल तुम्हाला काही माहिती असल्यास कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Bhannat Maharashtra.